चिमण्या गोष्टी. बगळा आणि खेकडा. बोध: लोभाचा शेवट नेहमी वाईटच होतो. एकेकाळी एका तळ्याजवळ एक बगळा राहत होता. तळ्यात खूप मासे होते, पण बगळा वृद्ध झाल्यामुळे त्याला मासे पकडता येत नव्हते. तो आपल्या अन्नाची चिंता करत बसायचा. शेवटी त्याने एक कपटी योजना आखली. एके दिवशी बगळा तळ्याकाठी दुःखी बसला होता. हे पाहून एका खेकड्याने विचारले, काय झाले काका बगळा, तुम्ही एवढे उदास का आहात? बगळा दीर्घ श्वास घेत म्हणाला, मी काही मच्छीमारांना ऐकले की ते लवकर या तळ्यात येणार आहेत. ते सर्व मासे पकडून तळ उद्ध्वस्त करणार आहेत. मी काही करू शकत नाही याचं मला खूप दुःख होत आहे. हे ऐकून तळ्यातील सगळे मासे आणि प्राणी घाबरले. आता आम्ही काय करू, त्यांनी विचारले. बगळ्याने उत्तर दिले, माझ्याकडे एक उपाय आहे. मी तुम्हा सगळ्यांना एका मागोमाग एक सुरक्षित तळ्यात घेऊन जाईन, पण मी वृद्ध असल्यामुळे थोड्याच प्राण्यांना एका वेळी घेऊन जाऊ शकतो. सर्व मासे आणि प्राण्यांनी बगळ्यावर विश्वास ठेवला आणि त्याला आपले रक्षणकर्ते मानले. बगळा दररोज एका माशाला घेऊन जायचा, पण खरोखरच सुरक्षित तळ्यात नेण्याऐवजी एका दगडावर बसून त्याला खाऊन टाकायचा. काही दिवसांनी खेकड्याची पाळी आली. बगळ्याने खेकड्याला घेऊन उड्डाण केले, पण खेकड्याने ज्या दगडावर नेलं जात होतं तिथे माशांची हाडं पाहिली आणि त्याला बगळ्याच्या कपटी योजनेचा अंदाज लागला. त्याने आपल्या तीक्ष्ण नखांनी बगळ्याचा गळाच पकडला आणि म्हणाला, कपटी बगळ्या, मला तळ्यात परत ने, नाहीतर मी तुला ठार मारीन. बगळा घाबरला आणि खेकड्याला परत तळ्यात घेऊन आला. खेकड्याने सगळ्या माशांना आणि प्राण्यांना बगळ्याच्या कपटीपणाबद्दल सांगितले. त्यानंतर सगळे सतर्क झाले. बगळा पकडला गेल्यामुळे तळ्यात राहू शकला नाही आणि अखेर उपाशी राहून तळ सोडून गेला.
दोनों लगेंगे.